मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं मराठी YouTube channel forest zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत माझे आयडल, माझे गुरुवर्य श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, तेच परत परत तेच ते आहे, रोज आपण हा व्हिडिओ बनवायला येतोच, कारण अशी कंडिशन आहे सध्याच्या तारखेमध्ये की रोजचे आम्हाला चार पाच, पाच सहा कॉल असतात. पाच सहामधले हे आता आपल्याकडे सध्या तीन गोनस आहेत. एक आशिया खंडामधला सर्वात विषारी साप आहे, त्याचं नाव आहे मन्यार, कॉमन क्रेत करेत, आणि दुसरा त्याच्यासारखाच दिसणारा वुल्फ स्नेक. हे अशा पाच सहा साप आपण घेऊन या नेचरमध्ये आलेलो आहोत. आणि या सापाबद्दलचे तर बरेच व्हिडिओमध्ये टाकलेलेच आहेत आपण, सर तुम्हाला माहीतच आहे घोणस काय असते. आपण आधी याच्याबद्दलची माहिती न देता यांना डायरेक्ट डायरेक्ट सोडून देऊया. याच्याबद्दलची माहिती बऱ्याचशा रोजच्या व्हिडिओमध्ये आहेच, त्याच्यामुळे याच्याबद्दल सांगत नाही. हे काय असतं, हा साप बघू शकता तुम्ही. आधी यांना आपण रिलीज करू. मित्रांनो, या निघून नाही राहिले, यांना असं काढण्याचा प्रयत्न करू. एक एक बघू शकता, बिग साईज गोनस आहे मित्रांनो. पहिली गोनस बघू शकताय निसर्गामध्ये जाताना. दुसरी गोनस बघू शकताय जाधव साहेब, हिलाही दाखवण्याचा प्रयत्न करा जवळून. या साईडला गेली ते आपण हिला या साईडला जाऊ देऊ. ती बिग साईज आहे, ती तिकडे चालली, ही छोटी इकडे चालली, ही बी मोठीच आहे. नेचरमध्ये जाताना बघू शकता, ती एक गोनस तिकडे गेली, रस्ता क्रॉस करती. याच्या कालच्याच व्हिडिओमध्ये आपण यांची माहिती दिलेली आहे. आणि लवकर निघत नाही. बघू शकता, पाण्याच्या दिशेने जातात ती दुसरी गोनस. तीन साईड, तीन दिशेनं तीन गोनस गेले मित्रांनो. निसर्गामध्ये जाताना आपण बघितलं, ते एक त्या साईडला, एक आता इकडे जाताना. गोनसची माहिती आपण प्रयत्न. दुसरी गोष्ट मित्रांनो, हा साप एक वुल्फ स्नेक, या सापाला जाधव साहेब चावण्याला ॲग्रेसिव्ह असते हा साप. जवळून दाखवा जाधव साहेब याला. हा पॅटर्न तुम्ही चेक करू शकता मित्रांनो, हा पॅटर्न बघू शकता. हा पॅटर्न फक्त लक्षात ठेवा, कलर याच्यासारखाच दिसणारा एक दुसरा साप आहे, हा बिनविषारी वर्गातला आहे. याला आपण वुल्फ स्नेक म्हणतो, मराठीमध्ये याला कवड्या. हा त्याच्या निसर्गामध्ये जाताना बघू शकताय. आणि खास मित्रांनो, या सापाबद्दलची माहिती अशी द्यायची आहे मला का हा मन्यार जातीचा साप आहे. हा आशिया खंडामधला सर्वात जहाल विष असलेला हा साप आहे. नागाचं 12 मिलीग्रॅम विष आणि याचं फक्त 2 मिलीग्राम हे माणसाला मारण्यासाठी पुरं असतं. एवढा खतरनाक साप आहे. आशिया खंडामध्ये याचा नंबर लागतो. याला कॉमन करेत, करेत आणि आपल्या मराठीमध्ये याला मन्यार म्हणतात. हा जवळपास 1.5 वर्षांनी आपल्याला हा साप भेटला मित्रांनो. आणि 1.5 वर्षानंतर या सापाला आपण त्याच्या निसर्गामध्ये मुक्त करण्यासाठी आलेलो आहोत.
ह्या सापाचा दंश झाला म्हणजे 100%, 99% माणूस दगावतो, इलाज नाही झाला वेळेवर तर. बऱ्याच एरियामध्ये हा साप फार कमी प्रमाणात आहे, पण आपल्याकडे हा आढळतो ना, आमच्या एरियामध्ये हा आढळतो. बघू शकताय, पूर्ण निळसर काळासर आणि त्याच्या अंगावर अशा पिवळसर, म्हणजे हे पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्या, याला मन्यार म्हणतात. मित्रांनो, याचा दंश झाल्यानंतर डायरेक्ट कोमात जातो माणूस. साधारण 45 ते 50 अँटीव्हेनम लागतात. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये स्पेशलिस्टच लागतो याला, स्पेशलिस्ट टीम लागते ट्रीट करायला. तर या सापापासून हा सायलेंट किलर आहे. रात्रीच्याच वेळेस माणसाजवळ येतो, माणसाच्या गरमी याला आवडते, गरमीमध्येच आणि त्या रात्रीमध्येच हा चावा घेतो. चावा घेताना हा डायरेक्ट नागासारखा किंवा या गोणासारखा असा नाही चावत, याला त्रास होतो चावायला, असा करून हा चावतो. तसा चावा करत असताना माणसाला मच्छर चावल्यासारखाच भास होतो. कळलं तर ठीक, नाही तर माणूस झोपेमध्येच आउट. तर याला आपण जवळून दाखवू मित्रांनो. याची तशी रात्रीची मुवमेंट लय खतरनाक आहे आणि दिवसाची फार कमी आहे, तरी मी याला खूप जवळून दाखवतो. पण बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला थोडे मुवमेंट करून पाहतो. मन्यार आपण तर हे करायचं होतं याला, त्याचं मला हेड कॅच करायचं आहे. बघू शकता मित्रांनो, हा प्रयत्न कोणी बी करू नका. आम्ही हे आमचं ट्रेनिंग व्हायला आहे, प्रॉपर ट्रेनेड आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून असा प्रयत्न कोणी करू नका. हा आशिया खंडामधला मन्यार जातीचा सर्वात खतरनाक, खूपच छोटे दात असलेला विषारी वर्गातला हा मन्यार जातीचा साप आहे. याचे जे 20 दंती असतात, जाधव साहेब जवळून दाखवू, याचे 20 दंती आहेत. एक्झॅक्ट याच्या डोळ्याच्या खाली याचे 20 दंत असतात. हा बाईट करताना माणसाला असा करून चावतो, शक्यतो माहीत पडत नाही. आपण बघू शकता याचं. आणि गुलाबी शरीर, म्हणजे गुलाबी याचं मधलं जे असते पूर्ण गुलाबी गुलाबी असते. याचं पॅटर्न बघू शकताय. खूप साधारण 1.5 वर्षानंतर भेटला मित्रांनो आपल्याला हा साप. आणि आशिया खंडामधला सगळ्यात जाल विष असलेला हा साप आहे. तर असा व्हिडिओचा व्हिडिओ बघून कोणी असा प्रयत्न करू नका, कारण हा खूप खतरनाक साप आहे. हे फक्त लोकांना माहिती व्हावी याची, म्हणून आम्ही हा स्टंट करतोय. ॲक्च्युली आम्ही हा स्टंट करत नाही, फक्त याची व्यवस्थित माहिती देण्याकरिता आपण याला असं हाताळलं मित्रांनो. पण बघू शकता आता हातातून सुटण्यासाठी खूप धडपड करतोय. तर ठीक आहे, आपण याला पाण्याच्या दिशेने सोडूया. जाधव साहेब जवळून दाखवा मन्यार कसा असतो तो बघू शकता. मन्यार हा पूर्ण असा काळसर, अंगावर पांढऱ्या पांढऱ्या दोन्ही साईडनं रेषा. तर आपण त्याला त्याच्या दिशेने जाऊ देऊया. मित्रांनो, त्याला दिशा कळून नाही राहिली कुठल्या दिशेने जायचं, कारण आपण त्याच्यासोबत स्टंट नाही करता. त्याला आपण त्याला व्यवस्थित त्याला एक जागा दाखवा, कारण याचे मुवमेंट जे असते मित्रांनो, हा शक्यतो रात्रीला रिलीज करायला पाहिजे होता, पण सर्वांना माहिती व्हावी म्हणून आपण याला दिवसा रिलीज करतो. ॲक्च्युली हा दिवसा आपण याला रिलीज करत नसतो शक्यतो, आणि हा आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. आम्हाला जवळपास इथं दक्षता घ्यावं लागेल, कारण आम्ही बरेचसे साप, हजारो साप, सगळे विषारी साप इथं सोडलेले आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना, अशी जीवजंतू वाचवताना. आणि चॅनल आवडलं, पुन्हा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा. जय हिंद.